मंडळी नमस्कार, मी RAKESH DESHMUKH. माझ्या पाठीमागे जर बघाल तर ह्या ठिकाणी बुजगावणं आपल्याला दिसेल. बुजगावणे म्हणजे शेतीच्या रक्षणासाठी मानवनिर्मित पुतळा सदृश्य वस्तू म्हणजे हे बुजगावणं. आणि ह्या बुजगावण्यामुळे ते फक्त उभं असतात. बघा, मानवनिर्मित आहे, पुतळा सदृश्य ही वस्तू आहे आणि याचं काम फक्त जे कीटक येतील, पाखरं येतील, ते घाबरतील, त्यांना भीती वाटेल कोणतरी ह्या ठिकाणी उभा आहे, म्हणून शेतकरी वर्ग असे बुजगावणे आपल्या शेतामध्ये लावत असतात. मंडळी, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या जनतेची परिस्थिती अशी बुजगावण्यासारखी झालेली आहे. म्हणजे काय, कशावरही बोलायचं नाही, जे सत्य आहे जे असत्य आहे त्याच्यावर बोलायचं नाही, व्यक्त व्हायचं नाही, असं फक्त बुजगावण्यासारखं उभं राहायचं बास. उघडायचे डोळे, कानाने नीट ऐकायचं, परंतु तोंडाने काही बोलायचं नाही. या महाराष्ट्राची राज्याची जर परिस्थिती बघितले तर इतकी भयावह आहे. सर्वच चिंतेत आहेत, सर्वच त्रस्तच आहेत. जनता, शेतकरी वर्ग असेल, महिला वर्ग असेल, तरुण वर्ग असेल, सर्वच त्रस्त आहेत. परंतु तुम्ही व्यवस्थेच्या विरोधात बोलायचं नाही, व्यक्त व्हायचं नाही. जर व्यक्त झालात तर मी आम्ही तुम्हाला खोटे गुन्हे आम्ही तुमच्यावर दाखल करू, तुम्हाला न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकू. अशी परिस्थिती या राज्याची निर्माण झालेली आहे. अर्थात कुठलाही पक्ष असो, म्हणजे आता जर त्रिमूर्तींचा पक्ष आहे, माननीय एकनाथजी शिंदे, माननीय देवेंद्र फडणवीसजी, माननीय अजित पवार, या त्रिमूर्तींचं सरकार आहे. परंतु आज राज्याची जर परिस्थिती बघाल तुम्ही, जर अशी एकही दिवस जात नाहीत त्या दिवशी अशी कुठली घटना होत नाहीत चुकीची, रोज काही ना काही घडत आहेत. आता जर सत्ताधारी बोलतील की का आमच्या वेळेसच घडतात का, ह्यापूर्वी दुसरे जे सत्तेदारावर सत्यावर होते त्यांच्या असताना काही झाले नाहीत का? झाले, जरूर झाले. पक्ष कुठलाही असो, सरकार कुठलंही असो, कोणाचंही असो, परंतु जे सत्य आहे ते बोललं पाहिजे. त्याच्यामुळे सत्य बोलणाऱ्यांची संख्या वाढेल. आज ज्या पद्धतीने राजकारण सुरू आहे, राजकारणाचा स्तर तर इतका घसरलेला आहे. आजची परिस्थिती अशी झालेली आहे, प्रत्येक गटाचा समूह झालेला आहे, पक्षाचा समूह झालेला आहे, धर्माचा म्हणजे जातीचा समूह तयार झालेला आहे.
समविचाराचा समूह झालेला आहे, समूह झालेला आहे. परंतु या राज्याची, या देशाची जर आपल्याला लोकशाही टिकवायची असेल, सत्य आहे त्याच्याबद्दल बोललं पाहिजे, अन्यायाविरुद्ध बोललं पाहिजे. अशा पद्धतीने ह्या बुजगावण्यासारखं तुम्ही राहू नका, व्यक्त व्हा. कुठलाच कोणाचंही सरकार असो, जिथे अन्याय झाला, जिथे असत्य आहे त्या ठिकाणी व्यक्त व्हा, जेणेकरून ह्या देशाचा, या महाराष्ट्राचा जे राज्यकर्ते आहेत ते कुठेतरी ठिकाणावर येतील. ज्या पद्धतीने आज, ज्या पद्धतीने वातावरण आज बघाल, या महाराष्ट्र राज्याची आज एक एक प्रकरण समोर येत आहेत. बीड जिल्ह्याचा असो, त्याच्यानंतर शिवाजीनगर पुणे येथे त्या ठिकाणी तरुणीवर बलात्कार असेल, त्यानंतर आत्ता आत्ता जो विषय घडला हुंडाबळीचा तो विषय असेल. आपल्या जर स्वतःच्या पक्षामध्ये एखादा जो कोणी व्यक्ती असेल त्याच्यामध्ये एखादी तो विषय असा एकदम नॉर्मली घ्यायचा, कुठलीही कारवाई करायची नाही. परंतु प्रतिस्पर्धी असेल, प्रतिविरोधी असेल, त्याच्याबद्दल जर अशी घटना घडली का लगेच त्याच्यावर कारवाई करायची. अर्थात कुठले कोणीही गुन्हा करो, त्याच्यावर कुठल्याही जातीचा असो, कुठल्या धर्माचा असो, कुठल्याही पक्षाचा असो, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. म्हणून मंडळी, मला आज ह्या ठिकाणी हे बुजगावणं दिसलं. आपण अशा बुजगावण्यासारखं राहू नका. व्यवस्थेला प्रश्न विचारा, जे सत्य आहे ते सत्य त्यांच्यासमोर मांडा आणि जे असत्य जे चुकीचे त्यांच्या निदर्शनात आणून द्यावा, तेव्हा ह्या देशाची, या महाराष्ट्राची प्रगती होईल. धन्यवाद.